आज आम्ही तुम्हाला सांगणार आहोत की आशिया खंडातील मोठी बाजारपेठ असणाऱ्या मुंबई कृषी उत्पन्न बाजार समितीच्या सुरक्षेच्या विषयावर या मार्केटमध्ये कशी चालते सुरक्षा व्यवस्था पाहूयात A P M C news digital चॅनलच्या या स्पेशल बुलेटिनमध्ये. आशिया खंडातील मोठी बाजारपेठ असणाऱ्या मुंबई कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये पाच मार्केट आहेत. कांदा, बटाटा, भाजीपाला, मसाला, धान्य व फळ या पाचही मार्केटच्या देखभालीसाठी सुरक्षा महामंडळाकडून जवळपास दोनशे त्रेसष्ट तर बाजार समिती प्रशासनातर्फे सोळा सुरक्षा अधिकारी आणि कर्मचारी कार्यरत आहेत. सदर दोनशे सत्याहत्तर कर्मचाऱ्यांवर नजर ठेवण्यासाठी दोन मुख्य सुरक्षा अधिकारी सी टी पवार आणि के के रासकर यांची बाजार समिती प्रशासनाने नेमणूक केली आहे. या सुरक्षा अधिकारी व कर्मचाऱ्यांवर बाजार समिती प्रशासनातर्फे कोट्यवधी रुपये खर्च केले जातात. मात्र या पाचही मार्केटमध्ये नेमणूक असलेल्या सुरक्षा विभागाच्या हलगर्जीपणामुळे बाजार आवारात चोरी, गुटखा, गांजा, अवैधपणे गाड्यांची पार्किंग, अवैधपणे पॅसेज धक्क्यांवर शेतमालाची विक्री व फुटपाथवर अतिक्रमणांची संख्या वाढू लागली आहे. त्यामुळे येणाऱ्या काळात मार्केट असुरक्षित होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. येथील मुख्य सुरक्षा अधिकाऱ्यांना apmc प्रशासन दर महिन्याला लाख रुपये पगार देते. मात्र लाख रुपये पगार घेऊन सुद्धा काम मात्र शून्यच दिसून येत आहे. मार्केटमध्ये दोनशे एकोणऐंशी सुरक्षा अधिकारी व कर्मचारी असून सुद्धा मार्केट राम भरोसे सुरू आहे. त्यामुळे मार्केटच्या सुरक्षेवर प्रश्नचिन्ह उपस्थित होत आहे. या अधिकाऱ्यांमुळे बाजार आवारात असलेले सुरक्षा अधिकारी व कर्मचारी आपली कर्तव्य न बजावता विविध राजकीय पक्षांच्या पदाधिकाऱ्यांसह मार्केट संचालक व अधिकाऱ्यांच्या मागे पुढे करताना दिसतात. संबंधित कर्मचाऱ्याने चुकीचे काम केल्यास ज्यावेळी त्याच्यावर कारवाई करण्यात येते त्यावेळी मंत्रालयापासून आमदारांपर्यंतचे त्या अधिकाऱ्यांना फोन येतात. त्यामुळे चुकीचे काम करून सुद्धा ते बिनधास्तपणे मार्केटमध्ये वावरतात. याचा सर्वात जास्त फटका हा भाजीपाला व फळ मार्केटला बसत आहे. या मार्केटमध्ये बाजार समितीचे नियंत्रण नसल्याचे दिसून येत आहे. शेतकऱ्यांसाठी असणाऱ्या या बाजार समितीमधून शेतकरी, प्रामाणिक व्यापारी व माथाडी कामगार हद्दपार झाल्याचे दिसून येत आहे.
मसाला, धान्य, फळे व कांदा बटाटा मार्केटमध्ये सुद्धा चोरीचे प्रमाण वाढले आहे. मसाला मार्केटमध्ये मागील पंधरा दिवसात दोन वेळा चोरीचा प्रकार घडला आहे. तसेच काही दिवसांपूर्वी क्राईम ब्रांचने एका घरफोडी करणाऱ्या गुन्ह्याच्या आरोपींना पकडले आहे. त्यामधील एक आरोपी दिवसा हमाली करायचा व रात्री बाहेर घरफोडी करून फळ व भाजीपाला मार्केटमध्ये वास्तव्य करायचा. या लोकांचे मार्केटमध्ये कुठल्याही प्रकारचे रेकॉर्ड नाही, त्यामुळे आओ जाओ घर तुम्हारा अशी परिस्थिती पाहायला मिळत आहे. अन्न औषध प्रशासनाने दोन वर्षात दहा वेळा अवैध पान टपऱ्यांवर कारवाई करून देखील बाजार समिती प्रशासन त्या टपऱ्या पुन्हा चालू करण्यासाठी परवानगी देत आहे. त्यामुळे कारवाई करून सुद्धा मार्केटमध्ये आज पण बिनधास्तपणे गुटखा व्यवसाय सुरू आहे. तसेच ही सर्व बाब सभापती व मार्केट संचालक यांना माहीत असून सुद्धा त्या सुरक्षा अधिकाऱ्यांवर कारवाई करण्याऐवजी त्यांना पाठिंबा दिला जात आहे. प्रशासनाने सुरक्षा अधिकाऱ्यांची बदली न करता त्यांची वरच्या पदावर नेमणूक करण्यासाठी हालचाली सुरू केल्या आहेत. एकीकडे APMCच्या अधिकारी व कर्मचाऱ्यांची कित्येक वर्षांपासून रखडलेली पदोन्नती होत नाही, तर दुसरीकडे सुरक्षा विभागाला पदोन्नती देण्यासाठी शिफारस केली जात आहे. त्यामुळे बाजारावारात कित्येक वर्षांपासून ठाण मांडून बसलेल्या या सुरक्षा अधिकारी व कर्मचाऱ्यांची बदली करून इतरांना संधी देण्यात यावी अशी मागणी बाजारावारात होऊ लागली आहे. Bureau report, A P M C news.